नमस्कार मंडळी, माझ्या Chhaya's art and craft gallery या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या रुखवत स्पेशल भागामध्ये आपण doli कशी तयार करायची हे पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी 15.5 बाय 12.5 सेंटीमीटरचा कार्डबोर्ड घेतला असून त्याच्यावर डोलीचा आकार ड्रॉ करून घेतला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डोलीचा शेप आणि दरवाजा कापून घेतला. डोलीचे बाजूचे शेप बनवण्यासाठी इथे मी 10.5 बाय 8.5चा कार्डबोर्ड घेतला आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डोलीचे चारही भाग एकमेकांना चिटकवून घेतले आहेत. डोलीचा बेस तयार करण्यासाठी इथे मी 19.5 बाय 11 सेंटीमीटरचा कार्डबोर्ड घेतला व तो डोलीच्या खालच्या बाजूस चिटकवला. डोलीच्या वरचा कव भाग बनवण्यासाठी मी इथे 23.5 बाय 13.5चा कार्डबोर्ड घेतला व तो डोलीच्या वरच्या बाजूस चिटकवून घेतला. डोलीचे हँडल बनवण्यासाठी तिच्या दोन्ही बाजूला होल करून तिथे पेपर स्टिक्स चिटकवून घेतले. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने आपली छानशी doli तयार झाली आहे. तुम्हाला आवडेल अशा रंगांनी आणि डेकोरेशनच्या वस्तूंनी तिला डेकोरेट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकन प्रेस करा. Thank you.